नमस्कार मंडळी, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे मर- म- मराठी मराठी नवीन वर्षाची अ, हार्दिक शुभेच्छा. मी दिसतोय अ, मराठी माणूस मी दिसतोय ना? म्हणजे आज पेराव केलाय मराठी माणूस. हे बघा, आवडलं का मग?
नमस्कार मंडळी, आज आहे गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात.
नमस्कार.
तर सर्वांना आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. माणूस आहेत तर आज लक्षने पण छानपैकी धोतर घातलंय <laughs> आहे ना लक्ष? तर आता आम्ही गुढी उभारून झाली आहे.
तिथं ठेवलं.
चल रे लक्ष,
मला करा कोणतं
उजव्या हाताने
हा
हा फुलवाय इकडे बघ. पाया पड.
कसं
हा लक्ष इकडे रे. असं मंगल करायचं, देवाला नैवेद्य दाखवायचं. इथे मी आज देवघराची पण छान पूजा केली. मस्तपैकी देव आणले, त्याला फुलं वाहिले. एरवी वेळ मिळत नाही जॉबमुळे, सुट्टीच्या दिवशीच वेळ मिळतो. हां
जेवण झालं ते काढून देऊ ना.
ते पण त्यांचं.
आज चांगली भूक लागलेली आहे, कारण वेगवेगळे पक्वान्न बनवलेले आहे त्याच्या आवडीचे.
थांब, त्या योगला बोलत.
आहे ना रे? सगळं लक्षच्या आवडीचं आज बनवलेलं आहे. आमरस, पुरणपोळी, भजी, कुरडई
आमरस बनवलं ना काढलो.
आणलं, पण मग तुला आवडतं ना तो.
एक फोटो निकाल.
आमची गुढी उभारली आणि पूजा पण झाली, नैवेद्य पण दाखवून झाला. ह्यावेळेस मी पुरणपोळ्या रेडीमेड आणले होते. दरवेळेस मी पुरी आणि आम्रखंड करते, वेळे अभावी. चल लक्ष भूक. तर लक्षला लागलेली जोराची भूक. अकरा साडे अकरा वाजताच माझं सर्व आरू आवरून गेलं. सकाळी लवकर उठली आणि पटापट पटापट पहिले घर आवरून घेतलं आणि मग नंतर स्वयंपाक केला आणि मग नंतर पूजा केली. म्हणजे असं पटकन आवरून गेला माझं. आणि ह्यावेळेस
आणि आज आम्ही जाणार आहे गावाला.
नाही रे, आज नाही जायचंय गावाला.
आज जायचं.
तर लक्षला धोतरवर जरा त्याला उड्या मारायची सवय म्हणून तो <laughs> उडी मारायला गेला तर पडून राहिला. करतो. जेवणात आता बनवलं आहे पुरणपोळी, खीर, आमरस. आज जेवणात बनवलं आहे मी पुरणपोळी, कुरडई, पापड, आमरस, भजी, कुरडई पण तळले, एवढे सारे पदार्थ केले आणि पटकन आवरून पण गेलं आज.
भजी.
सगळे लक्षचे आवडते पदार्थ आहेत आज. लक्षला जे जे आवडतं ते ते मी बनवलं.
आता तुझं. चला मंडळी जेवायला.
तर आता जेवणाचं ताट वगैरे केले आणि आम्ही जेवणार आहे. लक्षला लागली जोराची भूक.
आजचा ब्लॉग कसा आवडला तुम्हाला? छान होता ना? सबस्क्राईब करा. Bye bye.
आमची गुढी आम्ही उतरवली आणि संध्याकाळी बहिणीकडे फिरायला आली, कारण तिच्या नव्या घराची घरभरणी झाली आणि सामान थोडं अरेंजमेंट करायची होती म्हणून मी आली. इथे जवळच घर घेतलं, म्हणजे घर बांधून घेतलं तिने. तर आता तिची गुढी उतरवतोय आम्ही. काही दुपारी उतरवता, काही संध्याकाळी उतरवता. लक्ष लक्ष मोबाईल बघतो, मग काय करतोय?
मोबाईल बघतो, गेम खेळ गेम खेळ.
तर इकडे संध्याकाळी असा व्ह्यू दिसतो, एकदम छान.
हेल्मेट पेन पागल.
आईन ते आलेले आहे, मग आईला पण भेटायला आली होती. काय देते आई लसूण दे. घरभरणीला तिने अशा बावल्या विकत घेतल्या आणि हे ड्रेस परी तिनेच शिवले बहिणीने. इथे छान एक भाकरी करते चुल्यावर, एक पाट्यावर वाटते लसूण मिरची आणि एक तुळशीला नमस्कार घालते आणि दुसरे धान्य निवडते. आणि इथे हे जोडी उभी आहे कलश घेऊन, म्हणजे गृह प्रवेश करतानाचा, कारण तिची जी वास्तू शांती आहे घराची म्हणून इथं घरटेवर हे दळताना. तर ती बोलली की ज्यांना रुखवतासाठी पाहिजे लग्नाला तर हे असं ती बनवून देणार आहे माझी बहीण, म्हणजे ऑर्डर घेईल ती. त्यानंतर हे पण दीदीने छान बनवलं पेंटिंग. नवीन घर असलं का प्रत्येकालाच वाटतं घर सजवावं, असं तिने छान सजवलं. आणि ते बावल्यांचं तर मला खूपच आवडलं, ते नवीन काहीतरी. आणि खरंच लग्नांमध्ये रुखवताला ठेवायला पण खूप छान आहे. घरभरणीच्या दिवशी खूप गर्दी असल्यामुळं आणि पाहुण्यांची वर्दळ जास्त असल्यामुळं vlog बनवता नाही आला, कारण मग कसं होऊन जातं, आपण कॅमेरा पकडायचा आणि लोक म्हणतील की आम्ही आलो आणि बघत सुद्धा नाही किंवा भेटत पण नाही, सगळे नातेवाईक येत असतात. तर अशी ती बोलली की मी रुखवतासाठी ही ऑर्डर घेऊ शकते, बनवून देऊ शकते. आणि याच्यासाठी तिची मेहनत पण आहे, म्हणजे कष्ट तर लागतात, कारण एवढं ॲक्युरेट बनवलं आहे तिने, एकदम छान, खूपच सुंदर, सगळ्यांना आवडला. म्हणजे जे जे घरभरणीला येत होते ना हे सगळं डेकोरेशन पाहत होते. वरतून पण दोन रूम आहे, गॅलरी आहे मोठी, म्हणजे बांधूनच घेतला त्यांनी. खाली दोन गाळे, ही दीदी आहे, हिला बघितलंच असेल तुम्ही. इथे अशी तिने रॅक बनवून घेतलेली, कारण जड डबे असतात, म्हणजे तिचं म्हणणं झालं का फर्निचर मुळे फर्निचर करायचं बाकी आहे, तात्पुरता हे सामान असं रचलेले, अजून अर्ध सामान आणायचं आहे. तर दीदी म्हणती माझी कलाकार दाखवता, दाखवलीच आहे, परत एकदा दाखवते. बनवलंय म्हणजे माझ्या बहिणीच्या, हे वारली प्रिंट एक सुपड्यावर काढली, तिनेच काढलेली आहे. हे पण ठेवलेलं होतं तिने, अन्नपूर्णा छान बनवलेली होती. माझ्याकडं तर फोटो आहे तर मी तो टाकला. अन्नपूर्णा पण त्या दिवशी छान बनवलेली होती. अशा पद्धतीने आजचा vlog इथे समाप्त करते. आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. हां.
Bye bye.